तर डॉक्टर साहेब, आपल्याकडं काही गोष्टी पाळायला सांगतात. समजा सूर्यग्रहण असेल, चंद्रग्रहण असेल, तर त्यावेळेस स्त्रियांना एका विशिष्ट गोष्टीसाठी ते प्रवृत्त करतात. तर गर्भसंस्कार आणि या गोष्टीचा काही संबंध आहे का?
खूप चांगला प्रश्न विचारलात. पूर्वीच्या काळी काय होतं की एकतर लाईट्स अवेलेबल नव्हत्या आणि लाईट्स अवेलेबल नसल्यामुळे अंधाऱ्या परिस्थितीमध्ये गर्भवती स्त्रीने कुठे धडपडू नये, काही करू नये, यासाठी तिला काही प्रॉब्लेम होऊ नये, यासाठी काही प्रिकॉशन्स घेतल्या जायच्या. This is one thing. Second thing, काही किरणं विशिष्ट येत असतात, त्या किरणांचा प्रभाव आणि परिणाम होत असतो, म्हणून कदाचित हे पाळायला सांगितलं जात असावं असं मला वाटतं. म्हणजे त्याच्या पाठीमागे काही सायंटिफिक दृष्टिकोन होता. पण आपल्याकडे काय आहे की आपण सायंटिफिक दृष्टिकोन जाणून न घेता ॲक्च्युअल ॲक्शन्स फॉलो करायला चालू करतो. सो पाळावं की न पाळावं याबद्दल अनेक गैरसमज आहेत. म्हणजे काही म्हणतात पाळलं पण पाहिजे, काही म्हणतात नाही पाळलं पाहिजे. तर याच्यामध्ये खूप मोठी कॉन्ट्रोवर्सी आहे. मी त्याच्यामध्ये येणार नाही, कारण काही लोक पाळा म्हणतात, काही लोक पाळू नका म्हणतात. मी एवढंच सांगेन की सायंटिफिकली याचा जर का परिणाम जाणून घेतला तर त्या दृष्टीने तुम्ही फॉलो करायला हरकत नाही. आजची जी आपण म्हणतो ना की आजच्या आपल्या महिला चंद्रावरती जाऊन आल्या, बरोबर ना, आणि मग आपण त्या चंद्राचं ग्रहण पाळायचं का, म्हणजे हा थोडासा विचार करण्यासारखा गोष्ट आहे.